तर फायनली आम्हाला मुलगी पसंत आहे.
बाई, फायनली आता माझं लग्न जमलं. येस.
काय?
काही नाही.
अं, एक शेवटचा प्रश्न विचारतो आता.
आता मला ह्या प्रश्नाचं चांगलं उत्तर द्यावं लागेल.
अं, तुझे स्वप्न काय आहेत? अरे सांग बाळा.
माझे स्वप्न खूप मोठा मोठा तर माझे स्वप्न जर ऐकले तर तुम्ही पळून जाता आणि माझं लग्न तुटन. लय मेहनतीने जमलंय, मी नाही सांगू शकत, सॉरी.
अरे स्वप्न स्वप्न ऐकून कोणी पळून जात असतं काय? सांग बिंदास.
ह्यांना लय आवडली वाटतं मी. माझ्या लग्नानंतरचं स्वप्न आहे माझ्या होणाऱ्या नवऱ्यासोबत म्हणजेच तुमच्यासोबत अमेरिकेमधलं व्हाईट हाऊस विकत घ्यायचं, तिथं राहायचं आणि सकाळी सकाळी उठायचं आणि शेणाचा सडा टाकायचा दारासमोर, रांगोळी काढायची आणि तिथं समोर दोन तीन शेळ्या, दोन तीन म्हशी अशा समोर बांधायच्या, त्यांना खायला चारा टाकायचा, त्यांचं शेण काढायचं.
कमून पळून गेले पहिले? ओ पाहुणे, जमलं होतं ना? अहो, आवडले होते मी तुम्हाला. आता माझं काय चुक?